राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
दाखवत आहे. 72 जागा तुम्ही काँग्रेसला दाखवताय आणि काहीतरी अशाच 50, 52, 55 तुम्ही राष्ट्रवादीला दाखवताय, अशी टोटल तुम्ही 158 करताय. <clears throat> आता जर 30 जागा म्हणजे लोकसभेमध्ये भरीव यश मिळालं असं ते म्हणत असताना त्यांच्या पक्षाला त्या 6 विधानसभेच्या 6 विधानसभे लोकसभेमध्ये त्यांना मिळालेल्या मताधिक्य हे जर 30वर जात असेल किंवा तुमचं विश्लेषण 30वर असेल तर त्यांना कसा काय मुख्यमंत्री मिळणार? पण हा माझा विषयच नाही आहे, हा त्यांचा विषय आहे. माझा फक्त त्यांना जो प्रेमाचा विचारणा आहे जी मी परवा केली की तुम्ही काय मिळवलं, तुम्ही 18चे 9 झालात, ते 1चे 13 झाले आणि ते 4चे 8 झाले. ते आता विधानसभा वाईज त्याच्या आधारे काही गणित करत असतात, 2-2.5 महिन्यात खूप काय व्हायचं, पण त्याच्या आधारे आमचे 72 येणारे म्हणतात, तुमचे 30 येणारे म्हणतात. म्हणजे ते जवळ तुम्हाला हे सांगतायत की आता तुम्ही नाही आहे प्रमुख, ते चला तुमची सद्दी संपली असं सांगतायत. अशा वातावरणामध्ये <clears throat> Sanjay Raut तिघेजण आम्ही एकत्र लढून सरकार आणणार आहोत आणि त्या सरकारचे प्रमुख उद्धवजी ठाकरे असणार आहेत, हे कशाच्या आधारे म्हणतात? कारण मी नेहमी लॉजिकवर चालतो. लॉजिक असं सांगतं की पिछेहाट झाली उद्धवजींची, परिश्रम त्यांनी खूप घेतले, चेहरा त्यांचा वापरला गेला, बाकी सगळेजण बरोबर अंधारात राहिले आणि त्यांना मिळाल्या 9, आधी 18 होत्या. आणि त्यामुळे 19ला त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या मोहापायी किंवा काही ना काही घटना अशा घडल्या, त्या घटना राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये विसरून किंवा त्याच्यावर मात करून किंवा चर्चा करून मार्ग करून पुढे जायचं असतं. अशा घटनामुळे त्यांनी जे मी वेगळा मार्ग स्वीकारणार असं स्वीकारून लोकांमध्ये तर ही इमेज केली की बाबा हे आता कडक हिंदुत्ववादी राहिले नाही आणि प्रत्यक्षामध्ये पक्ष फुटला, लोकसभेची जागा 18च्या 9 आल्या आणि आता विधानसभेला 30च दिसत आहेत. आदित्य ठाकरेजीसुद्धा त्यांच्या मतदारसंघामध्ये केवळ 7,000 पुढे आहेत.